मित्रांनो, काही करून देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंना वाचवणार आहेत आणि खास करून parbhani प्रकरणामध्ये सुद्धा पोलिसांना वाचवणार आहेत. लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस यांची जी बॉडी लँग्वेज आहे ती नेमकी कशी आहे ते ऐका आणि पुढं तुम्हाला जे सांगणार आहे ते अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे.
माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे, कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये, पण त्याचं पर्यटन करू नये.
मित्रांनो, बीडमध्ये जे झालं किंवा परभणीमध्ये जे झालं, ज्याला हृदय आहे अशा कोणत्याही जगातील माणसाला ते पाहून पाजर फुटेल. आणि मित्रांनो, इतक्या क्रूर मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटना घडलेल्या असताना सुद्धा एक गृहमंत्री म्हणून, असंवेदनशील गृहमंत्री जरी असला तरी तो किमान माणूस असेल, त्याच्यामध्ये माणुसकी जिवंत असेल असं आम्ही गृहीत धरत आहोत. त्या माणसाला, त्या देवेंद्रला हा प्रश्न आहे, तुमचं तिथं जाणं कर्तव्य नाही का? तुम्ही आतापर्यंत तिथं भेट का दिली नाही? आणि जे लोक माणुसकीच्या भावनातून वेगवेगळ्या पक्षातले, अगदी तुमच्या पक्षातले भारतीय जनता पार्टीतले सुद्धा आतापर्यंत हजारो लोक तिथं जाऊन आलेले आहेत, नेते जाऊन आलेले आहेत, लाखो कार्यकर्ते जाऊन आलेले आहेत. आणि मित्रांनो, अरे देवेंद्र, तुम्ही त्याला पिकनिक म्हणता काय? तुम्हाला संवेदना आहेत की नाही मित्रांनो? आणि हे जे मस्साजोगचं जे प्रकरण झालेलं आहे, santhosh deshmukh यांच्यामध्ये धनंजय मुंडे यांचा हात असण्याचा काहीही संबंध नाही, कारण मोठाले नेते असल्यामध्ये पडत नाहीत, परंतु वाल्मिक कराड यामध्ये 100% आहे. परत ऐका, कशामुळे आहे, dhananjay munde यांच्या 3 चुका काय आहेत ते पूर्ण तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्या आधारे आणि जर वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे हे आता महाराष्ट्रापुढं अगदी स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे जी माणसं खंडणी मागण्यासाठी गेली होती ती 100% वाल्मिक कराड यांचीच होती. आणि जर हा खंडणीचाच नावाचा जर प्रकार नसता आणि ती मुलं तिथं जर गेली नसती तर सरपंचाने किंवा त्या चौकीदाराने त्यांना अडवण्याचा काही संबंध नव्हता. आणि त्या चौकीदाराने अडवल्यामुळे आणि त्या चौकीदाराला अमानुष वागणूक भेटल्यामुळे त्याला मजबुरीने गावातील सरपंचाला बोलावं लागलं आणि गावातील व्यक्तीला मदत करण्याच्या भावनेतून सरपंच santhosh deshmukh आले आणि तिथं अगदी चिल्लर कुरबुरी झाल्या, जशा अगदी गावामध्ये घडतात. आणि त्याचा इगो, एका गुंडाला किती इगो असावा आणि त्याने अशा पद्धतीने क्रूर अमानुष हत्या केली. आणि हे सगळं सगळं घडलेलं आहे यांच्या खंडणीच्या पैशाच्या वादातून. खंडणी पाहिजे होती या गुंडांना, वाल्मिक कराडला, अजून तो कोण आहे सुदर्शन घुलेला. आणि मित्रांनो, यामध्ये विनाकारण बळी गेला तो सरपंच santhosh deshmukh यांचा, त्यांचा कसलाही संबंध नसताना, दोष नसताना सुद्धा. पैशामुळे माणसाला किती अहंकार येतो, किती माज येतो याचं हे उदाहरण आहे. अगदी पोलीस असतील, तिथला PSI सुद्धा यांच्या खिशामध्ये आहे. हे आपण CCTV कॅमेऱ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. जर गृहमंत्रीच अशा पद्धतीने असंवेदनशील असेल आणि एवढं होऊनही मंत्रिमंडळामध्ये dhananjay munde यांना घेतलं, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, अधिकार आहे. परंतु ज्या पद्धतीने dhananjay munde यांना ते भेटले आणि त्यावेळेस दाखवून दिलं की काही झालं तरी मी तुझ्यासोबत आहे, जसं संजय राठोड याच्यासोबत शेवटी देवेंद्र फडणवीस उभा राहिले, जसं अजित पवार चक्की पिसिंग पिसिंग म्हणत अजित पवार यांच्यासोबत उभा राहिले, अगदी तसंच dhananjay munde यांच्यासोबत सुद्धा उभा राहिले. काही लोक आता, अगदी सगळेच म्हणत नाही, काही लोक आता dhananjay munde यांच्यामध्ये जात शोधत आहेत. अरे मित्रांनो, शिका शिका, नेत्याला कोणतीही जात नसते, कोणताही धर्म नसतो. पद्मसिंह पाटलावर आरोप झाले, अजित पवारावर आरोप झाले, विखे पाटलावर झाले, असे कितीतरी नेत्यावर आरोप झाले, परंतु किमान मराठा समाजाने त्यांच्याकडे जात म्हणून कधीही पाहिलं नाही किंवा जात म्हणून उभा राहिले नाही. नेता कोणताही असो, कोणत्याही जातीचा असो, मुळात जात ही सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. मुळात जात मानणं हे अवैज्ञानिक असण्याचं लक्षण आहे. मुळात जात मानणं हे जगातील सर्वात महामूर्खाचं लक्षण आहे. कारण एखादा माणूस जर मेला, त्याची डेड बॉडीमध्ये तुम्ही त्याचं सगळं जरी तपासलं, त्याचा DNA जरी तपासला, काही जरी तपासलं, तरी सुद्धा त्याची जात कोणता आहे, त्याचा धर्म कोणता आहे हे ओळखता येत नाही. कारण निसर्गाने जात आणि धर्म बनवलेला नाही.
त्यामुळे हा माझ्या जातीचा तो परक्या जातीचा ही भावना मनामध्ये बाळगणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. आणि एवढं प्रकरण होऊन सुद्धा आता एक dhananjay munde पालकमंत्री होणार हे सगळं काही फिक्स असताना, अशी घटना घडली असताना अगदी पहिल्या दिवसापासून dhananjay munde यांनी अगदी समोर येऊन याबाबत भूमिका घेणं गरजेचं होतं, किमान संवेदनशीलता दाखवणं गरजेचं होतं. माझ्या खालच्या कार्यकर्त्याकडून घडलेलं आहे, त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, त्या सगळ्यांना अटक झाली पाहिजे, ही भूमिका त्यांनी घ्यायला हवी होती. आणि ज्या वेळेस वाल्मिक कराड यांच्याबाबत पत्रकारांना प्रश्न विचारला त्यावेळेस तुम्हाला शेवटला क्लिप दाखवतो. त्यावेळेस dhananjay munde म्हणतात, माझ्यासोबत असे कितीतरी जण फोटो काढतात आणि रोज अशा फोटो काढणारापैकी एक कार्यकर्ता वाल्मिक कराड आहे. आणि ज्यावेळेस पंकजाताईंचं उदाहरण सांगितलं किंवा दुसरं उदाहरण सांगितलं त्यावेळेस ते म्हणतात की आहेत माझ्या जवळचे आहेत. अहो, वाल्मिक कराड म्हणजे dhananjay munde यांचा राईट हँड. dhananjay munde यांचं पानही वाल्मिक कराडांशिवाय हलत नाही. आणि अशा वाल्मिक कराडांची तुलना एका फोटो काढणाऱ्या कार्यकर्त्यासोबत करणं म्हणजे किती किती अपरिपक्वतेचं लक्षण आहे. ही सगळ्यात पहिली चूक आहे dhananjay munde यांची. मित्रांनो, dhananjay munde यांची दुसरी आणि तिसरी चूक सुद्धा खूप महत्त्वाची आहे. दुसरी चूक त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये केलेली आहे. paraliमध्ये अगदी सहजपणे ते निवडून येत होते, परंतु मित्रांनो ज्या पद्धतीने त्यांनी दहशतीचं वातावरण निवडणुकीच्या काळामध्ये निर्माण केलं, त्यांचे कार्यकर्त्यांनी म्हणजेच त्यांनी केलं, त्याच्या आता क्लिपा बाहेर येत आहेत, समोर येत आहेत. कालच त्याचा एक व्हिडिओ मी टाकला तुम्हाला क्लिपचा. म्हणजे मित्रांनो अगदी अगदी इतक्या dhananjay munde अगदी संविधानिक पद्धतीने, त्यांचा संविधानावर विश्वास नाही तो भाग वेगळा, पण संविधानिक पद्धतीने जरी निवडणुका घेतल्या असत्या, लोकांना फ्री अँड फेअर मतदान करू दिलं असतं, तरीसुद्धा dhananjay munde 40-50 हजाराच्या लीडनी निवडून आले असते. परंतु लोकांना दाखवायचं होतं मी 1.5 लाखांनी 1,40,000 मतांनी निवडून येतो, हे लोकांना दाखवायचं होतं. आणि त्यासाठी इतका इतका दबाव पोलिसावर, प्रशासनावर आणून या लोकांनी ही लीड वाढवण्याचं काम केलेलं आहे आणि सर्व paraliतील जनतेला वेठीस धरलेलं आहे. आणि ही dhananjay munde यांची दुसरी चूक आहे. इतकी दहशत लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये योग्य नाही. मित्रांनो, मी dhananjay munde यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करणार नाही, कारण भ्रष्टाचारी ते आहेत, सगळेच आहेत. अजित पवार आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांच्यावर आरोप करणारे सुरेश धस आहेत, संदीप क्षीरसागर आहे, सगळेच भ्रष्टाचारी आहेत. एक कोणालाही येथे असा एका माळेचे मणी आहेत हे सगळे.
भ्रष्टाचारी नाही असं कोणीही नाही. अगदी महाराष्ट्रामध्ये जितेंद्र आव्हाड असतील किंवा CPIचा एखादा आमदार असेल, एवढे अपवाद जर काही सोडले तर सगळे भ्रष्टाचारामध्ये पार आकांत बुडालेले आहेत. मुद्दा येथे भ्रष्टाचाराचा नाही, किमान लोकांना त्यांना ज्यांना हवं आहे त्यांना मतदान करू द्या, खुलेआम प्रचार करू द्या, किमान कायदा आणि सुव्यवस्थेचा आहे. आणि dhananjay munde यांनी सर्वात तिसरी चूक केलेली आहे, beed जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचं काम केलेलं आहे. कर्मचाऱ्यामध्ये, पोलिसामध्ये, सगळ्यामध्ये बेशिस्त म्हणजे पूर्ण यंत्रणाच डॅमेज करण्याचं काम त्यांनी पालकमंत्री म्हणून केलेलं आहे आणि त्याची जिम्मेदारी त्यांनाच घ्यावी लागणार आहे. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस असंवेदनशील वागले, अगदी त्याच पद्धतीने धनुभाऊ सुद्धा, अजून तो सुद्धा त्यांना धनुभाऊ म्हणत आहे, कारण त्यांचा यामध्ये हात नाही, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांचा हात आहे. परंतु त्यांनी जी असंवेदनशीलता दाखवलेली आहे ती खूप खूप भयानक आहे. धनुभाऊ आता तरी पुढे येऊन संवेदनशील व्हा, माणूस व्हा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.